नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
Tiwsa तालुक्यातील मौजा मारडा येथील शेतकऱ्यांनी दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संत्रा नुकसान भरपाईपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी Tiwsa तहसीलदारांना निवेदन सादर केले. मौजा मारडा येथील माहे ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत झालेल्या ढगाळ वातावरण व सततच्या पावसामुळे संत्रा व मोसंबी फळबाग नुकसानीबाबत शासनाने शेतकऱ्यांच्या फळबागाचे पंचनामे केले होते. तरीही संबंधित महसूल अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांचा पंचनामा केलेल्या शेतकऱ्यांची यादी ग्रामपंचायत कार्यालय येथे लावलेली होती. यामध्ये सर्व नुकसानग्रस्त शेतकरी समाविष्ट होते. परंतु शासनाकडून मंजूर झालेल्या नुकसान भरपाईमध्ये बरेच काही शेतकरी वंचित राहिलेले आहे. तरीही या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी Tiwsa तहसीलदार यांना निवेदन सादर केले. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, Tiwsa येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
आम्ही सर्व मारडा मौजा मारडा येथील शेतकरी आहोत. आम्ही या विषयासाठी इथं तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे की मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला ऑगस्ट महिन्यात सततधार पावसामुळं शेतकऱ्यांचा जो संत्रा फळगळ आहे हे खूप प्रमाणात झाली होती. त्यामुळं आम्ही वारंवार शासनाच्या निदर्शनास आणून दिलं की स शेतकऱ्यांचं संत्रा गळामुळं भरपूर नुकसान होत आहे. त्यामुळं शास शासनानं पटवारी साहेबांना, महसूल विभागांना पंचनामे करायचे आदेश दिले. त्यानुसार पटवारी साहेबांनी आमच्या शेतकऱ्यांच्या शेतात येऊन पंचनामेसुद्धा केले. त्यानंतर फायनल लिस्ट जे असते ते ग्रामपंचायतला पटवारी साहेबांनी लावली. त्यानंतर त्या यादीमध्ये सर्व शेतकरी आमचे त्या यादीमध्ये समाविष्ट होते. त्यानंतर जेव्हा आज जे नुकसान भरपाई मंजूर करून आलेली आहे त्यामध्ये आमच्या मारड्या मौजा मारडा येथील सर्व शेतकऱ्यांपैकी काही शेतकरी असे आहे की त्यांचं अजिबात नाव नाही आहे. त्यामुळं ह्या एक प्रकारचा त्या शेतकऱ्यावर एक प्रकारचा अन्याय आहे. तो न्याय देण्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांकडे आलेलो आहोत.
त्यांना निवेदन दिलं.
निवेदन दिलं आणि आम्हाला तहसीलदार साहेबांनी आश्वासन दिलं की राहिलेले जे शेतकरी आहे त्यांनासुद्धा आम्ही लवकरात लवकर मदत करू आणि अशा प्रकारचे त्यांनी आश्वासन दिलं.
जे ऑगस्ट महिन्याचे अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालेलं आहे त्यामधील काही शेतकऱ्यांचे नाव यादीतून वगळण्यात आले आहे. त्याचे आश्वासन आम्हाला तहसीलदार साहेबांनी दिलेले आहे की ते पूर्ण यादी कंप्लीट करून देण्यात येईल आणि शेतकऱ्यांना पूर्ण मोबदला देण्यात येईल.